नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना. सोशल मीडिया असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती दिव्यांग बांधव जे असतील किंवा संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थी असतील यांचे जे व्हॉट्सअप ग्रुप किंवा काही जिल्हास्तरावरती ग्रुप आहेत या ठिकाणी वारंवार संबंधित लाभार्थी विचारणा करत आहेत की नोव्हेंबर महिन्याची पेन्शन आहे ते अजून आली नाही आहे, कधीपर्यंत येणार, अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. तर अशा लाभार्थ्यांच्या व्यथा व्यक्त होत आहेत. अनेक ठिकाणी व्हिडिओज आहेत किंवा कॉल रेकॉर्डिंग ऐकवले जात आहेत, परंतु यामध्ये एकच कारण पुढे येत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांना वाढीव अनुदान जे मंजूर करण्यात आलेलं आहे याचं अपडेशनचं काम सुरू असल्यामुळे हा लाभ आहे तो आम्ही वितरित करण्यास विलंब करत आहोत. एका तर ग्रुपमध्ये अशी माहिती आली की पंधरा तारखेपासून हप्ते वितरण सुरू होणार आहे. एका तर ग्रुपमध्ये माहिती अशी आली की चौदा तारखेपासून सकाळी दहा वाजल्यापासून हप्ते वितरण सुरू होणार आहे आणि पंधरा तारखेला सायंकाळपर्यंत हप्ते वितरण चालू राहणार, म्हणजे पेन्शन आहे ती चालू राहणार आहे. तर अशी माहिती आली, परंतु याच्यामध्ये काय अजून काय पेन्शन वितरणाला सुरुवात झाली नाही आहे. अनेक लाभार्थी मोठ्या प्रतीक्षेत आहेत, कारण का नोव्हेंबर महिन्याच्या पेन्शन वितरणाला खूपच विलंब झालेला आहे. आणि असा देखील प्रश्न उपस्थित होतो की दोन जी आर यावेळी प्रसिद्ध करण्यात आले, जो वाढीव निधी होता तर त्याची गरज होती, त्याची देखील तरतूद करण्यात आलेली आहे. मग हा लाभ आहे तो नक्की का वितरित केला जात नाही हा प्रश्न देखील समोर येत आहे. एकच कारण आहे, दिव्यांग लाभार्थ्यांचे व्हेरिफिकेशन, त्यांचा सर्वे करण्याचं काम चालू आहे, अपडेट काम जी डी बी टी पोर्टल आहे त्यावरती डेटा अपडेटचं काम चालू आहे, अशी माहिती वारंवार संबंधित अधिकारी देत आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती हेल्पलाईन नंबर आहे, तेथे देखील तुम्ही कॉल करून विचारू शकता. हीच माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थी आहेत तर यांना कोणत्याच ठिकाणी आवाज उठवता येत नाहीये किंवा कोणत्याच ठिकाणी या संदर्भात दाद मागता येत नाहीये. संबंधित ऑफिसमध्ये गेल्यानंतर एकच उत्तर दिलं जातं, दोन ते तीन दिवस प्रतीक्षा करा, तुम्हाला ही पेन्शन मिळणार आहे. पण लक्षात घ्या की पेन्शन यावेळी उशीर आलेली आहे, अनेक संकटांना सामोरे संबंधित लाभार्थी जात आहेत, त्यामुळे यांचा विचार शासनानं करणं गरजेचं आहे. कोणत्याही अटीशिवाय लवकरात लवकर हा लाभ त्यांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये शासनाने जमा करावा, हीच आमच्यामार्फत शासनाला विनंती आहे. तर अपेक्षित धरूया की लवकरात लवकर पेन्शन वितरण सुरू हो. पेन्शन वितरण सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे शासनाने लवकरात लवकर या गोष्टीचा विचार करणे गरजेचं आहे आणि यामुळे ज-, लक्षात घ्या की तर याचबरोबर विचार करणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आत्तापर्यंत पेन्शन वितरणासंदर्भातली घोषणा अजून तर अशा प्रकारे अजून तरी पेन्शन वितरण सुरू झाले नाही आहे. पेन्शन वितरण सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. त्यामुळे सर्व जे बांधव आहेत त्यांना प्रतीक्षा करायची आहे, लवकरच पेन्शन वितरण सुरू होणार आहे.